चला नमस्कार सर्वांना, नमस्कार. पोलीस भरती एक 15,631 पदात तुमची जाहिरात येणार आहे. ठीक आहे. ही जाहिरात आल्यानंतर तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी तुमची आवश्यक जी पात्रता आहे ती असणं गरजेचं आहे. तर कुठली तुमची आवश्यक पात्रता आहे ती म्हणजे तुमच्याकडे असणारं कागदपत्र तुमच्याकडे असावं. जे पोलीस भरतीसाठी पात्रता आहे ती म्हणजे तुमचे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता कोणकोणते डॉक्युमेंट कंपल्सरी आहेत आणि कुठले डॉक्युमेंट नॉन कंपल्सरी आहेत, म्हणजे पोलीस भरती तुम्हाला भाग घेण्यासाठी किंवा फॉर्म भरण्यासाठी कुठले डॉक्युमेंट आहेत जे लागणं अत्यंत गरजेचं आहे ते पण आपण बघूया. हा ओके. तत्पूर्वी नेमक्या जागा कोणकोणत्या आहेत तर बघा, पोलीस शिपायाचे 12,399 एवढ्या जागा आहेत. कोणाच्या आहेत ह्या? तर पोलीस शिपाईसाठी आहेत एक 12,399 जागा आहेत. पोलीस शिपाई चालकसाठी एक 234 जागा आहेत. त्याच्यानंतर बँड्समॅनच्या एक 25 जागा आहेत. सशस्त्र म्हणजे तुमच्या SRP वाल्यांच्या एक 2393 जागा आहेत आणि कारागृह शिपाई ज्याला आपण म्हणतो 580 जागा. अशा टोटल जे जागाची भरती निघणार आहे तर तुमची एक 15,631 जागांची पूर्ण संपूर्ण भरती असणार आहे. किती? 15,631. ठीक आहे. आता तुमचे डॉक्युमेंट येऊ आपण डायरेक्टच. ओके, नंबर 1 तुमचं डॉक्युमेंट तुमच्याकडे पाहिजे, कंपल्सरी आहे. हे जे काय तुम्हाला डॉक्युमेंट सांगतो हे कंपल्सरी. तुमच्याकडे 10वीचं गुणपत्रक असणं आहे आणि त्यासोबत त्याला प्रमाणपत्र ज्याला आपण सनद म्हणतो 10वीची, ती सनद सुद्धा असायला हवी. त्याच्यासोबत सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट तुमचं 12वीचं गुणपत्रक ज्याला आपण मार्क मेमो म्हणतो तो, आणि प्रमाणपत्र ज्याला आपण सनद म्हणतो हे तुमच्याकडे असणं गरजेचं, हे कंपल्सरी आहे. हे डॉक्युमेंट तुमचे कसे आहेत तर कंपल्सरी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर यापेक्षा जास्त तुमचं एज्युकेशन झालं असेल, ठीक आहे, तुमचं फर्स्ट इयर असेल, सेकंड इयर असेल, थर्ड इयर असेल, ग्रॅज्युएशन असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, PhD असेल, जे काही असेल ते उच्चतम शैक्षणिक अर्हता त्याचं तुमच्याकडे गुणपत्रक असणं गरजेचं आहे. डिग्रीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे किंवा पाहिजे. जर तुम्हाला 12वीच्या व्यतिरिक्त इतर तुमच्याकडे असेल तर चालतं. ओके, त्याच्यानंतर बघा आता हा एक महत्वाचा मुद्दा आहे, शाळा सोडल्याचा दाखला. तुमच्याकडे टीसी, तर अनेक जणांची टीसी अडकलेली आहे, कोणाचं फर्स्ट इयरला ऍडमिशन आहे, कोणाचं सेकंड इयरला आहे, कोणाचं थर्ड इयरला ऍडमिशन आहे. तर हरकत नाही, तुम्हाला कॉलेजकडून बोनाफाईड मिळतं तर ते बोनाफाईड तुमच्याकडे असेल तरीही चालतं, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर सगळ्यात मोस्ट 2 नंबरचं काय आहे, जातीचं प्रमाणपत्र ज्याला आपण कास्ट सर्टिफिकेट म्हणतो. काय? Caste certificate.
ठीक आहे, हे कास्ट सर्टिफिकेटचा जर विचार केला तर तुम्ही कुठल्या कास्ट मधून फॉर्म भरणार आहात त्याच्यावर डिपेंड आहे. मग समजा तुम्ही ओबीसी मधून फॉर्म भरणार आहात तर तुमच्याकडे ओबीसी सर्टिफिकेट पाहिजे. तुम्ही एससी मधून फॉर्म भरताय तुमच्याकडे एसटीचं सर्टिफिकेट पाहिजे. कधीच पाहिजे? जाहिरात यायच्या अगोदरच पाहिजे. त्याच्यासोबत तुमच्या एसटीचं सर्टिफिकेट पाहिजे. ठीक आहे, तुम्ही एनटी मधून फॉर्म भरताय एनटीचं सर्टिफिकेट, तुम्ही एससीबीसी मधून फॉर्म भरताय तर एससीबीसी सर्टिफिकेट, तुम्ही त्या ठिकाणी ईडब्ल्यूएस मधून फॉर्म भरताय तर ईडब्ल्यू, तुमचं ज्या कास्ट मधून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्या कास्टचं सर्टिफिकेट. फक्त तुम्ही ओपन मधून फॉर्म भरताय तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट द्यायची आवश्यकता पडत नाही, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तुमचं वय आणि अधिवास जे, त्या वय आणि अधिवासच्या संदर्भामध्ये सुद्धा तुम्हाला काय पाहिजे, तुमचं डोमासाईल. अनेक जण आहे डोमासाईल मुळे भरतीतून बाहेर जातात, त्यामुळे वय आणि अधिवास ज्याला तुम्ही डोमासाईल म्हणता, ज्याला आपण रहिवासी प्रमाणपत्र म्हणतो, पण तहसीलचं, ठीक आहे, रहिवासी कुठलं, तहसीलचं रहिवासी प्रमाणपत्र, हे तहसीलचं तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र असणं अत्यंत गरजेचं आहे, तरच तुम्हाला भरती देता येते, लक्षात ठेवा. हे महत्वाच्या, हे कुठल्या, हे सगळे कंपल्सरी डॉक्युमेंट आहे. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील, आपली ऑनलाईन बॅच पोलीस भरतीची सुरू झालेली आहे, तर आपला नंबर दिलेला आहे 9552629563 या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. ठीक आहे, व्हॉट्सअपच्या माध्यमातून. आता नॉन क्रिमिनल कोणासाठी कंपल्सरी आहे बघा, नॉन क्रिमिनल एक महत्वाचं, हे कंपल्सरी कोणासाठी आहे आणि कोणाला नॉन क्रिमिनलची आवश्यकता नाही. नंबर 1, तुम्ही जर एससी मधून फॉर्म भरत असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिनलची आवश्यकता नाही. तुम्ही एसटी कास्ट मधून असाल फॉर्म भरत असाल तुम्हाला या नॉन क्रिमिनलची आवश्यकता नाही. आणि तुम्ही ओपन मधून जर फॉर्म भरत असाल तर तुम्हाला या नॉन क्रिमिनलची आवश्यकता नाही. बाकीच्या ज्या कुठल्या कास्ट आहेत, मग तुम्ही समजा ओबीसी मधून फॉर्म भरताय, ठीक आहे, नॉन क्रिमिनल तुम्हाला लावावं लागतंय. तुम्ही ईडब्ल्यूएस मधून फॉर्म भरताय, नॉन क्रिमिनल लावावं लागतंय. तुम्ही एससीबीसी मधून फॉर्म भरताय, तुम्हाला नॉन क्रिमिनल कंपल्सरी आहे. तुम्ही एनटी मधून फॉर्म भरताय, तुम्हाला नॉन क्रिमिनल कंपल्सरी आहे. तुमच्याकडे नसतील डॉक्युमेंट तर लक्षात ठेवा, भरतीची अधिसूचना आलेली, अजून भरतीची अधिकृतपणे जाहिरात आलेली नाहीये, तर जाहिरात यायच्या अगोदर तुम्ही हे डॉक्युमेंट काढणं खूप गरजेचं आहे, तर तुम्हाला पोलीस भरती देता येणार, अन्यथा पोलीस भरती देता येणार नाही. ठीक आहे, ओळखपत्र म्हणून तुमच्याकडे आधार क्रमांक असावा, ज्या आधार क्रमांकाच्या आधारे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. पॅन कार्ड तुमच्याकडे आधार क्रमांक असला तरी चालतो, नसेल पॅन कार्ड पाहिजे किंवा मतदान कार्ड, कुठलंही एक ओळखपत्र, पण मोस्ट इम्पॉर्टंट तुमचं आधार कार्ड तुमच्याकडे असेल, कारण या आधार कार्ड नंबरवर तुमचा फॉर्म भरला जातो. त्याच्यानंतर तुमच्याकडे एक पासपोर्ट साईजचे फोटो असावे फॉर्म भरण्यासाठी, किंवा मग तुम्हाला ग्राउंडच्या वेळेस तिथं लागणार आहे तर पासपोर्ट साईजचे तुम्ही फोटो सुद्धा काढून घ्या. रनिंग मधले सध्याचे तुमच्याकडे फोटो पाहिजे. हा, ज्यांना ड्रायव्हरसाठी जागा आल्या तर फॉर्म भरायचा असेल तर ड्रायव्हिंग लायसन कंपल्सरी नाहीये, पण ज्यांना फॉर्म भरायचा ड्रायव्हरच्या जागा तर त्यांच्यासाठी लायसन असलं. हा, जात वैधता प्रमाणपत्र, आता हे जे बघा ज्याला आपण कास्ट व्हॅलिडिटी म्हणतो, काय म्हणतो त्याला, कास्ट व्हॅलिडिटी म्हणतो.
कास्ट व्हॅलिडिटी, आता कास्ट व्हॅलिडिटी काय आहे बाबांनो, तर हे तुम्हाला सध्याच्याला फॉर्म भरताना नसेल तरी चालतं. काही ज्या कुठली कास्ट व्हॅलिडिटी आहे तुम्ही जॉईन झाल्याच्या नंतर 6 महिन्याने दिलं तरीही चालतं. मग तुम्ही पोलीस मधून इतर कास्ट मध्ये लागला, ठीक आहे, आणि तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी, तर तुम्ही जॉईन झाल्याच्या 6 महिन्यानंतर सुद्धा कास्ट व्हॅलिडिटी देऊ शकतात किंवा तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी देता येते, त्यामुळे तेवढं काही प्रश्न नाही. MSCIT प्रमाणपत्र कंपल्सरी नाहीये, असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तरी काही प्रॉब्लेम त्याचा नाहीये, परंतु जॉईन झाल्यानंतर 2 वर्षात तुम्हाला ते सुद्धा द्यायचंय. हा, त्याच्यानंतर तुम्ही अनाथाचं आरक्षण घेतायत, अनाथ म्हणून तुम्ही फॉर्म भरला असेल की तुम्ही अनाथ आहात, अनाथ म्हणून फॉर्म भरला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी अनाथाचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पोलिसाचे पाल्य असाल तुम्ही, पोलिसाचे पाल्य म्हणून तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर तुम्हाला पोलीस पाल्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असावं. तुम्ही होमगार्ड म्हणून फॉर्म भरला असेल तर होमगार्डचं तुम्ही 1095 दिवस होमगार्ड म्हणून काम केलंय त्याचं तुमच्याकडे प्रमाणपत्र असावं, पुरावा असावा. आणि तुमच्या नावामध्ये बदल असेल, अनेक महिला आहेत त्यांच्या नावात बदल असतो, लग्न झाल्यानंतर त्यांचं नाव चेंज होतं, पण त्यांच्या नावात बदल असेल तर तुम्ही ते गॅजेट करून घ्यायचं. ठीक आहे, अफिडेव्हिट भेटतं ते अफिडेव्हिट करून घ्यायचं हे डॉक्युमेंट. ओके, हा, त्याच्यानंतर तुम्हाला जर ऑनलाईन बॅच लावायची असेल पोलीस भरतीचा आपला नंबर दिलेला आहे, या नंबरला व्हॉट्सअपच्या माध्यमातून माहिती घेऊ शकता किंवा आपली टेस्ट सिरीज ऑलरेडी गेल्या वर्षी सुरू झालेली आहे, फक्त 50 रुपये फीस ठेवलेली आहे, ती सुद्धा जॉईन करा. श्री अकॅडमीचा आपला ऍप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मी ऑलरेडी त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन ते डाउनलोड करा. त्याच्यानंतर तुम्ही खेळाडू म्हणून जर फॉर्म भरत असाल, खेळाडू, ठीक आहे, तर खेळाडूसाठी तुम्हाला ते प्रमाणपत्र पण कुणाचं, विभागीय उपसंचालक यांच्याकडून ते पडताळणी केलेलं असावं. त्याच्यासोबत तुम्ही खुल्या प्रवर्गातील महिला उमेदवारांसाठी असेल तर 30% आरक्षणाच्या सवलतीचं प्रमाणपत्र सध्या ते कॅन्सल केलंय. तुम्ही प्रकल्पग्रस्त म्हणून फॉर्म भरताय, तुम्ही भूकंपग्रस्त म्हणून फॉर्म भरत असाल तर तुमच्याकडे जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्याकडील जे प्रमाणपत्र आहे ते तुमच्याकडे असावं, त्यांनी दिलेलं. तुम्ही माजी सैनिक उमेदवार जे आहेत तर तुमच्याकडे डिस्चार्ज कार्ड, आर्मी ग्रॅज्युएशन, इतर प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. आणि पोलीस भरती ऑनलाईन बॅच साठी तुम्हाला हा नंबर दिलाय, या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, चलो. आणि रेग्युलर आजपासून तुमचं पोलीस भरती जे आहे त्याचं रेग्युलर लेक्चर आजपासून सुरू होणार आहे पोलीस भरतीसाठी संपूर्ण डिटेल माहिती. हा तुमचा 15631 जागाचा चार्ट आहे. पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, ठीक आहे, चालकसाठी ड्रायव्हिंग लायसन्स कंपल्सरी 234 जागा आहे. ओके, थांबतोय मी. ऍप डाउनलोड करा, आपलं टेलिग्राम जॉईन करा, सगळ्यात महत्वाचं टेलिग्राम जॉईन करा. तुम्हाला इतकी महत्वाची माहिती तिथं रोज देतोय मी, जेवढे काही प्रश्न आले त्या प्रश्ना रिलेटेड सगळी माहिती तुम्हाला टेलिग्रामला सुद्धा मिळते, त्यामुळे टेलिग्रामला सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. ओके, थांबतो. आणि लाईक करून त्या लेक्चरला आवडलं तर.